महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा मी आज तुम्हाला म्हणून दाखवतोय.
पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला ऐसा क्षत्रिय, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरस नाना परी, नाऊ घालती दाशी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाऊ घालती दाशी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायांनो सुंटोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायांनो सुंटोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजीस शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीस शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावूनी आली. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्याच्या माळा, गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवरत्न हिरा जसा मोत्याने गुंफिला तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो. दहावे दिवशी साज करून घोड्यावरती रेशमी जीन, फेटा काढावा वरती बसून जो बाळा जो जो रे जो. फेटा काढावा वरती बसून जो बाळा जो जो रे जो. अकरावे दिवशी अकरावा रंग पाहुनी बाळाला सारेची दंग, पाची हत्यार राजाच्या संग जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यार राजाच्या संग जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बोलवा माळी, केली आरस लावूया केळी, नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो. तेरावे दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधून रेशमी दोरी, गाणे गाऊनी हलवी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. गाणे गाऊनी हलवी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. चौदावे दिवशी लावूनी ध्वजा, शहाजी राजाने जमविल्या फौजा, बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो जो रे जो. पंधरावे दिवशी पंधरावा केला, रामदास स्वामी विद्या बोलला, धन्य शिवाजीचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो.
पाळणा आवडला असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद. जय शिवाजी, जय भवानी.